Hello guys, कशा आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असे मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने
मोत्याची सुंदर बटरफ्लाय टेबल मॅट कशी बनवायची ते शिकवणार आहे.
ही बटरफ्लाय टेबल मॅट आपण एकाच व्हिडिओमध्ये बनवू शकत नाही, म्हणून याचा व्हिडिओ आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. मैत्रिणींनो, मोत्याच्या बटरफ्लायची टेबल मॅट बनवण्यासाठी पहिली स्टेप म्हणजे मोत्याचे बटरफ्लाय. तर हे बघा, हे मोत्याचे बटरफ्लाय मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवर याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर मैत्रिणींनो, मोत्याच्या बटरफ्लायपासून आपण अशी मोत्याची बटरफ्लाय टेबल मॅट बनवू शकता. तर मैत्रिणींनो, मोत्याच्या बटरफ्लायची ही पहिली स्टेप आपली आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप म्हणजे मोत्याच्या बटरफ्लायच्या खालची स्टेप आणि मोत्याच्या शंकरपाळा बनवायचे आहे. तर ते कसं दिसतंय हे मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर हे बघा, इथे हा आपला बटरफ्लाय आहे आणि हे खालचा बेस आणि मोत्याचे शंकरपाळा. आजच्या हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे कसं बनवायचे ते शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण इथे बघूया. तर हे बघा, इथे पांढरे कलरची मोती, दोन गुलाबी मोती आणि एक गोल्डन कलरचा मोती लागणार आहे. पाळा बनवण्यासाठी आपल्याला पांढरे मोती, लाल मोती, पिवळे मोती, सुई, नायलॉन धागा, सुई आणि धागा कट करण्यासाठी कात्री लागणार आहे. तर मी पहिले सर्वात आधी सुईमध्ये धागा ओवून घेते. तर मैत्रिणींनो, मी सुईमध्ये धागा ओवून घेतली आहे आणि शेवटी असे 4-5 गाठ मारून घेतली. आता जे आपण हे बटरफ्लाय बनवलं आहे तर त्याच्या हा जो मधला गोल्डन मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर मी पहिले हे डार्क गुलाबी कलरचा मोती आहे त्या मोत्यामधून आणि हा गोल्डन कलरचा एक मोती, या दोन मोत्यांमधून पहिले मोती न घेता सुई बाहेर काढून घेते. आणि आता पहिले आपल्याला एक गोल्डन कलरचा मोती आणि दोन पांढरे कलरचे मोती असे तीन मोती घ्यायचे, एक गोल्डन आणि दोन पांढरे. आणि हा जो खालचा एक गुलाबी कलरचा मोती, हा वरचा एक गुलाबी कलरचा मोती आणि हा एक गोल्डन कलर, असे या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई एकदाच बाहेर काढून घ्यायची. आणि परत त्याच्या पुढच्या एक गोल्डन आणि हा गुलाबी, या दोन मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढून घ्यायची. आणि हा वरचा एक गुलाबी मोती, त्या एक मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आता इथे आपल्याकडे आपण इथे पहिले तीन मोती घेते. आता इथे आपल्याकडे चार मोती आहे, दोन गोल्डन आणि दोन गुलाबी. तर आपल्याला इथे सहाच्या सर्कल करायचे आहे, तर चार मोती आपल्याकडे आहे. तर आता धाग्यामध्ये आपल्याला दोनच पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे.
हे दोन पांढरे कलरचे मोती आणि हा जो आता जो सेंटरचा जो गोल्डन कलरचा मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तीन जे मोती आहे, एक गोल्डन आणि हे दोन गुलाबी, त्या दोन गुलाबी मोत्यांमधून आपल्याला सुई वरच्या दिशेने असं बाहेर काढायची. आणि ह्या पुढचे जे दोन गुलाबी मोती आहे त्या दोन मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आपण इथे बी प्रत्येकी सहा सहाचेच राऊंड करायचे बटरफ्लायच्या खालचा बेस बनवण्यासाठी. आणि आता इथे आपल्याकडे 1, 2 आणि 3, दोन गुलाबी आणि एक पांढरा असे 3 मोती आहे. तर धाग्यामध्ये आपल्याला आता 3 पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे, 3 पांढरे कलरचे मोती आणि हा एक पांढरा आणि या दोन गुलाबी मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि परत हा जो एक गुलाबी कलरचे मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि इथे आता आपल्याला जवळ ही दोन मोती आहे, इकडचा एक मोती सोडून एक गुलाबी मोती सोडून द्यायची आहे. आणि आता इकडचा हा एक गुलाबी मोतीमधून आणि एक हा पांढरा असे दोन मोती आपल्याकडे आहे. तर इथे आपल्याला 4 मोती घ्यायचे. तर एक गुलाबी कलरचा मोती आणि 3 पांढरे कलरचे असे 4 मोती घ्यायचे 6च्या सर्कल बनवण्यासाठी. एक गुलाबी आणि 3 पांढरे आणि हा पांढरा कलरचा मोती आणि एक गुलाबी या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा अशा रीती. आणि परत हा गुलाबी आणि हा 3 पांढऱ्या त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता आपण या 3 पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढली आहे. आता खालचे 2 पांढरे मोती आहे त्या 2 मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि परत हे खालचे 2 पांढरे मोती आहे त्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित ओढून घ्यायचा. आता इथे परत बघा 1, 2 आणि 3, 3 पांढरे कलरचे मोती आहे आणि परत आपल्याला इथे 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे. आणि हा जो एक मोती आहे त्या एक मोती आणि खालचे 2 असे 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची.
आणि हा एक वरचा एक पांढरा कलरचे मोती आहे, त्या एक मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आता इथे परत आपल्याकडे 4 मोती आहे, 2 पांढरे आणि 2 गुलाबी असे 4 मोती आहेत. तर धाग्यामध्ये आपल्याला आता 6च्या सर्कल करण्यासाठी 2च पांढरे कलरचे मोती घ्यायचे, 2 पांढरे कलरचे मोती आणि या इकडचे 2 गुलाबी कलरचे मोती आणि या 2 पांढरे कलरचे मोती, या 4 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आपल्याला असा 1 2 3 या 3 आणि हा एक पांढरा असे 4 मोत्यांमधून पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत इथे आपल्याकडे आता धाग्यामध्ये 3 पांढरे कलरचे मोती आहे, तर अजून आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे, 3 पांढरे कलरचे मोती आणि या 3 मोत्यांमधून म्हणजे हा खालचे 2 आणि हा मधला 1 असे 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत हे वरचे 2 पांढरे कलरचे मोती त्या 2 मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. परत आपल्याकडे इथे 3 पांढरे मोती आहे, परत आपल्याला धाग्यामध्ये 3 पांढरे मोती घ्यायचे, 3 पांढरे मोती घ्यायचे आणि या 3 मोत्यांमधून खालचे 2 आणि सेंटरचा 1 असे या 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. आणि इथे आपल्याला शेवट 2 पांढरे आणि 1 गुलाबी असे 3 मोती घ्यायचे, 2 पांढरे आणि 1 गुलाबी. आणि या 2 गुलाबी त्याच्या एक गुलाबीमधून आणि हा एक पांढरा असे 2 मोत्यांमधून आणि सेंटरचा जो हा पांढरा कलरचा मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि हे 2 खालचे वरचे जे 2 पांढरे मोती त्या मोत्यांमधून पण सुई बाहेर काढून आपल्याला गाठ मारून घ्यायची. तर मैत्रिणींनो, अशा रीती आपला बटरफ्लायचा एक खालचा बेस इथे तयार झालेला आहे. तर आता आपल्याला अशा मोत्याच्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. ते कसं बनवायचे आहे ते मी तुम्हाला इथे शिकवत आहे. तर आपण सुईमध्ये धागा ओवून घ्यायचे आणि शेवटी गाठ मारून घ्यायची. आणि धाग्यामध्ये पहिल्याला आपल्याला त्यामध्ये 6 पिवळे कलरचे मोती घ्यायचे आणि या सर्व मोत्यांमधून आपल्याला एकदा सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपला सर्कल नीट घट्ट बसेल.
सर्व मोत्यांमधून आपल्याला एकदा सुई फिरवून घ्यायची. हे बघा, आपला 6चा सर्कल झाला. आता धाग्यामध्ये आपल्याला 5 लाल कलरचे मोती घ्यायचे, 5 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि ज्या एक पिवळ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर निघाली आहे त्याच पिवळ्या मोत्यामधून आणि त्याच्या पुढच्या एक पिवळ्या मोत्यामधून सुई आपल्याला बाहेर काढायची. तर इथे आपल्याजवळ आता 2 मोती आहे, एक पिवळा आणि लाल, असे 6च्या सर्कल करण्यासाठी इथे आपल्याजवळ 2 मोती आहे. तर धाग्यामध्ये आता आपल्याला हा एक लाल आणि हा एक पिवळा असे या 2 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि पुढच्या एक पिवळ्या मोती आहे त्या एक मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला 4 लाल कलरचे मोती घ्यायचे, 4 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि एक हा पिवळा, अरे एक हा लाल आणि एक पिवळा, या 2 मोत्यांमधून आणि पुढच्या एक पिवळ्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची. तर हे 4-4 मोती घेऊन मी 2 वेळा ही स्टेप केली, अजून ही स्टेप मी अजून 2 वेळा करून घेते. तर मी पहिले 6च्या सर्कल केला, नंतर 5च्या सर्कल केला, नंतर 4-4 मोती घेऊन 2च्या सर्कल केला आणि अजून 2 वेळा म्हणजे 4 वेळा आपले 4चे सर्कल झाले. आणि आता शेवटच्या सर्कलमध्ये आपल्याला इथे 3 मोती आहे, एक पिवळा आणि आजूबाजू 2 लाल. तर धाग्यामध्ये आता आपल्याला शेवटी 3 लाल मोती घ्यायचे आणि हा लाल मोती, पिवळा मोती आणि लाल या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. या 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढली आणि परत आपल्याला आता हा जो टोकच्या मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत इथे धाग्यामध्ये आपल्याला या टोकामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि धाग्यामध्ये आता आपल्याला 5 पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे, 5 पांढऱ्या कलरचे मोती आणि या एक मोत्यांमधून आणि मधले 2 लाल कलरचे मोती, या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये इथे आपल्या जवळ आता 2 लाल आणि एक पांढरा असे 3 मोती आहेत. तर धाग्यामध्ये आपल्याला 3च पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि हा एक पांढरा आणि खालचे 2 लाल, या 3 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि पुढचा जो एक लाल आहे टोकचा त्या एक मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि आता इथे टोक आला आहे तर इथे आपल्याजवळ एक लाल आणि एक पांढरा असे 2 मोती आहेत. तर आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 4 पांढरे कलरचे मोती घ्यायचे, 3 चार पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि हा एक पांढरा आणि एक लाल असे या 2 मोती आणि पुढचे 2 लाल असे या 4 मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची. तर अशी स्टेप आपल्याला इथपर्यंत पूर्ण करायची आहे आणि शेवट कसं करायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर जिथे आपल्याला 2 लाल मोत्यांमधून आपण आपली सुई बाहेर निघते तिथे आपल्याला 3 लाल घ्यायचे आणि जिथे टोकामधून एक लाल मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघते तेव्हा आपल्याला 4 मोती घ्यायचे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता शेवटी आपल्याकडे इथे 2 लाल आणि 2 पांढरे असे 4 मोती आहेत. तर धागेमध्ये आपल्याला 2च पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि हा एक पांढरा, खालचे 2 लाल आणि हा वरचा एक पांढरा असे 4 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि परत हा जो पांढरा कलरचा मोती आहे जो वरचा टोक आहे या 2 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आपल्याला इथे परत आपल्याला इथे 6 सर्कल करायचे, त्याच्यासाठी आपल्याला 5 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या एक पांढऱ्या कलरचे मोती आणि त्याचे पुढचे 2 पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची. तर इथे पण आपल्याला सेम तशीच स्टेप करायची आहे, पण इथे 2 वेळा आपल्याला 2 मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. तर 2 वेळा जेव्हा आपण सुई बाहेर काढतो तेव्हा आपल्याला 3 मोती घ्यायची आणि जेव्हा टोक आला तेव्हा आपल्याला 4 मोती घ्यायचे आहे. तर ही स्टेप पण आपल्याला अशाच रीते हे पूर्ण करायचं आहे, तर ते मी करून घेते. षटकोन तयार झालेला आहे. तर आपल्याला आता इथे शंकरपाळ्याचे शेप द्यायचे आहे. तुम्ही म्हणाल आता षटकोन झाला, तर मी तुम्हाला सांगितले की मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं तर शिकवणार आहे, म्हणून मी इथे पहिले षटकोन बनवले. तर हा षटकोनला आता आपल्याला वरती आणि एक खालती असे या समोरासमोरची लाईन बनवायची आहे. तर इथे बघा 1 2 3 4 असे 4 सर्कल आहेत. तर त्याच्यावरती आपल्याला आता 3 सर्कल, मग 2 सर्कल, मग 1 सर्कल अशी स्टेप आपल्याला इथे करायची. तर पहिले आपण इथे ही स्टेप कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे आपल्याला खालून असे वरच्या दिशेने मी सुई बाहेर काढून घेतली. आता हा एक पहिला मोती आहे ते सोडून द्यायचे आणि मधले जे 2 मोती त्या 2 मोती आणि आपल्याला 6 सर्कल करण्यासाठी 4 पांढरे कलरचे मोती आणि खालचे जे 2 मोती त्या 2 मोत्यांमधून आणि पुढचे 2 पांढऱ्या मोत्यांमधून असे 4 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची.
परत धाग्यामध्ये आता इथे आपल्याजवळ एक दोन पांढरे खालचे आणि एक हा असे तीन पांढरे कलरचे मोती आहे. तर धाग्यामध्ये आता आपल्याला तीनच पांढरे कलरचे मोती घ्यायचे. तर हा एक पांढरा मोती आणि खालचे दोन आणि त्याचे पुढचे दोन पांढरे मोती असे 5 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि परत आता धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे, 3 पांढरे कलरचे मोती आणि हा मधला एक आणि खालचे दोन असे त्या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर आता आपल्याला सुई हा इथे वरती करायची. तर हा एक पांढरा आणि इकडचे 3 असे 4 मोत्यांमधून आपल्याला पहिले सुई बाहेर काढून घ्यायची. तर हे बघा, एक हा पांढरा मधला आणि वरचे या 3 पांढऱ्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा इथे पण आपल्याला नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आणि परत आपण जशी स्टेप इथे केली तशीच आपल्याला इथे करायची आहे. पहिले 4 मोती घ्यायचे, 4 पांढरे मोती आणि खालचे 2 आणि त्याचे पुढचे 2 अशा 4 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि परत इथे धाग्यामध्ये आता आपल्याला 3 मोती घ्यायचे आणि या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची, मधला एक आणि खालचे 2, म्हणजे आपला एक एक सर्कल कमी होतो. आणि परत वरचे हा मधला एक आणि वरचे 3, या 3 मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढून घ्यायची. म्हणजे हे वरचे 2 सेंटरचे मोती आहे त्या 2 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि धाग्यामध्ये आता आपल्याला 4 मोती घ्यायचे आणि हे सेंटरचे जे 2 मोती आहे त्या 2 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची.
म्हणजे इथे वरती आपल्याला एकच सर्कल मिळेल. तर अशाच रीती आपल्याला आता इथे तुम्हाला जर गाठ मारायची असेल तर तुम्ही गाठ मारू शकता किंवा तुम्हाला हेच धागा आपण हे सर्व पांढऱ्या मोत्यांमधून कोणत्याही मोत्यांमधून घेऊन ही सुई आपल्याला हे जे खालचे 4 सर्कल आहे त्याच्या हा जो दुसरा सर्कल आहे त्याच्या या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर आणायची. तर मी हे सुई इथे गाठ न मारता सर्व मोत्यांमधून असे पांढऱ्या मोत्यांमधून मी सुई बाहेर काढून दुसऱ्या मोतीच्या सर्कल आहे त्या मोत्यापर्यंत मी सुई बाहेर आणून घेते. तर इथे मी या सर्व पांढऱ्या मोती त्या मोत्यांमधून सुई फिरवून ह्या दुसरा जो शेवटचा जो दुसरा मोती आहे दुसरा सर्कल आहे त्या मोत्यांमधून मी सुई बाहेर काढलेली आहे. आता परत इथे आपण 4 होती तर वरती आपण जसं केलं तसंच इथे आता 3 सर्कल आहे ना, 2 नंतर 1, तर हे पहिले आपल्याला 4 मोती घ्यायचे आणि या 2 पांढऱ्या मोती आणि पुढच्या 2 पांढऱ्या या 4 मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची. तर वरती आपण जशी स्टेप केली तशीच इथे पण आपल्याला खाली करायची, तर ते मी करून घेते. तर अशा रीते आपला मोत्याचा हा शंकरपाळा पण इथे म्हणजे आपले बटरफ्लायची टेबल मॅटच्या ही दुसरी स्टेप पूर्ण झालेली आहे. तर मैत्रिणी, आपल्याला बटरफ्लायची टेबल मॅट बनवायला आपला हा बेस तयार झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे 7 मी इथे वेगवेगळे कलरचे बटरफ्लाय घेतलेले आहे आणि असे शंकरपाळे 6 घेतलेले आहे. तर तुम्हाला ही बटरफ्लाय टेबल मॅट बनवायची असेल तर तुम्ही इतकी स्टेप करून ठेवा. आता याला आपल्याला जॉईन करायचं आहे, तर हे जॉईन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर ही बटरफ्लाय टेबल मॅट बनवायची आवड असेल आणि तुम्हाला पण शिकायची असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.